स्वामी म्हणतात, चुकीची माणसं योग्य गोष्टी शिकवून जातात. हे आयुष्याचं क्रूर पण खरं वास्तव आहे. कारण जेव्हा चुकीची लोकं आपल्या आयुष्यात येतात तेव्हा ते आपल्याला डोळे उघडून बघायला शिकवतात. कोणावर किती विश्वास ठेवायचा, स्वतःवर कुठे आणि किती मर्यादा आखायच्या. चुकीची माणसं आपल्याला दुखवतात, पण त्यांचं तेच वागणं आपल्याला आपण नेमकं कुठे चुकतोय, कोणामध्ये स्वतःला गुंतवतोय आणि कोणापासून अंतर ठेवायला हवं हे शिकवतं. कधीकधी योग्य गोष्टी शिकवण्याचं काम बरोबर माणसं नाही तर चुकीची माणसं करून जातात. हीच तर आयुष्याची खरी आणि कठोर वास्तविकता असते. बाकी एक अयोग्य व्यक्ती खूप काही योग्य शिकवून जातो, जे माणूस आयुष्यभर लक्षात ठेवतो. माणसाला साधेपणा आणि प्रामाणिक स्वभावाची खूप मोठी किंमत चुकवावी लागते. कारण तो जगासोबत खेळ करू शकत नाही आणि जग प्रामाणिक मनाला कमजोर समजून वापरत नाही. खोटं बोलणारे खोटं बोलून पुढे जातात आणि खरं बोलणाऱ्याला शांतपणे वेदना सहन कराव्या लागतात. प्रामाणिकपणा सुंदर असतो, पण त्याचं ओझं मात्र प्रचंड असतं. म्हणूनच प्रामाणिक स्वभावाची किंमत माणसाला आयुष्यभर झुकवावी लागते. माणसाच्या विश्वासाला एकदा तडे गेले की मग सगळंच बदलतं. माणूस तसाच दिसतो, पण त्याच्याकडे पाहण्याची नजर कायमची दिसायला लागते. कारण एकदा दुखावून गेलेला माणूस परत तसाच विश्वास ठेवण्याची ताकद मनात ठेवत नाही. विश्वास तुटतो तेव्हा नातं संपत नाही, पण त्या नात्यांचं महत्त्व कमी होतं. आणि हेच वास्तव सर्वात जास्त मनाला चटका देतं. एकदा का मनात भेग पडली की माणूस परत पूर्वीसारखा कधीच वाटत नाही आणि पहिल्यासारखा विश्वास ठेवणं प्रचंड कठीण असतं. आपलं आयुष्य शेवटी आपणच सांभाळायचं असतं. कधी कधी कुणी हात देतं तर कधी नाही, पण पडल्यावर उभं राहण्याची हिंमत आपल्याला शोधायची असते. दुःख, अपमान, एकटेपणा, राग सगळं आपणच पचवायचं असतं. आणि एक दिवस समजतं, दुसऱ्याचा आधार सुंदर असतो, पण स्वतःचा आधार सर्वात मजबूत असतो. आपण कोणासाठी किती महत्त्वाचं आहे हे कायम सारखंच नसतं. कधी आपण त्यांच्या जगाचा केंद्रबिंदू असतो, कधी अचानक त्यांच्या आयुष्याचा यादीतून गायब होतो. लोक बदलतात असं नाही, त्यांच्या प्राधान्यक्रमांची जागा बदलते. जिथं कधी आपल्या नावावर वेळ राखून ठेवला जात होता, तिथं नंतर आपल्यासाठी जगाच नसते. आज ज्या भावनांसाठी ते तडफडतात, उद्या त्या भावनांचं त्यांना जड वाटू लागतात. आपण तेच असतो, फक्त त्यांच्या दृष्टिकोनातला आपला अर्थ बदललेला असतो. आपण कोणासाठी किती महत्त्वाचे हे त्यांच्या वागण्यातून कळतं. काही जपतात, काही विसरतात, काही वापरतात आणि काही गमवानही शांत राहतात. शेवटी सत्य एकच असतं, आपण स्वतःसाठी महत्त्वाचं राहिलो ना, तर बाकीचं जग कितीही बदललं तरी चालतं. कारण आपण स्वतःचं स्वतःवर आधार व्हायला शिकलेलो असतो. काही गोष्टी बोलायला अवघड नसतात, पण समोरचा समजून घेणार नाही ही भीती मनाला वाटते. आपण व्यक्त केलेले शब्द फक्त शब्द नसतात, भावना असतात. समोरचा जपेल का, समजून घेईल का, याचं उत्तर कळत नाही. म्हणून आपण शांत राहायला शिकलो. आणि आजकाल मन मोकळं करायला माणसांपेक्षा एकटेपणाच जास्त सुरक्षित वाटतो. म्हणूनच बोलणं कठीण नसतं, विश्वास ठेवणं हल्ली जास्त कठीण असतं. आयुष्यातला काही गुंता असा असतो ना, तो सुटता सुटावा आणि धडपडलो वेळी तो आणखीनच घट्ट होत जातो. कारण गुंता हा नेहमी दोऱ्याचा नसतो, तो मनाचा असतो, लोकांच्या वागण्याचा असतो, परिस्थितींच्या ओझ्याचा असतो. आपण विचार करत बसतो, कुठून सुरू करू, कुठे चुकलो, कोणाला सांगू, पण उत्तर मिळण्यापेक्षा प्रश्नांची संख्या वाढतच जाते. कधी गैरसमज गुंता बनतो, कधी शांत राहण्याचा प्रयत्न चूक धरला जातो, कधी स्वतःला वाचताना आपणच दोषी ठरतो. आणि शेवटी कळतं, गुंता सुटणं हे कधीच आपल्याला हातात नसतं. काही माणसं बदलायला तयार नसतात, काही परिस्थिती सुधारायला तयार नसतात, काही निर्णय बदलायला तयार नसतात. आणि आपण त्या गुंत्यातून बाहेर पडण्यापेक्षा त्यात जगायची स्वतःला सवय लावतो. खरं म्हणजे गुंता सुटत नाही, आपणच शांत होतो. गुंता कमी होत नाही, आपणच त्यातून जगायला शिकतो. आणि हेच आयुष्य सर्वात कठीण असतं. सत्य आहे. काही गोष्टी स्वीकारल्या तरच आयुष्य सोपं वाटतं. म्हणूनच घेण्याचा प्रयत्न केला तरच आयुष्य पुढे जाता येतं.
हे स्वामींचे प्रेरणादायी विचार तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.